गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या बालमित्रांनो, आज 25 एप्रिल निरोप समारंभानिमित्त मी काही दोन शब्द व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आजचा दिवस खूप दुःख देणार आहे, कारण आम्ही इयत्ता चौथीचे मुले निरोप घेत आहोत. मी श्रेयस वैभव भांड. मी इयत्ता चौथीमध्ये या शाळेत प्रवेश घेतला होता. शाळेच्या पहिल्या दिवशी खूप भीती वाटत होती, पण आमच्या आदरणीय श्रीमती भोर मॅडम आणि श्रीमती आवारे मॅडम यांच्या प्रेमळपणे मला समजावून सांगणे, जसं आई आपल्या मुलाला समजावून सांगते अगदी तसेच, त्यामुळे माझी भीती नाहीशी झाली. मॅडमनी मला क्षणोक्षणी मार्गदर्शन केले, परीक्षेत वाटणारी धास्ती दूर केली आणि मला या शाळेत येऊन एक वर्ष होईल, पण मला या एकाच वर्षात खूप छान अशा मित्रमैत्रिणी मिळाल्या आहेत आणि आमच्या मॅडमशी तर असे नाते तयार झाले आहे की ते मी कधीच विसरू शकणार नाही. सुरवंटाचे झाले पाखरू, सुरवंटाचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. नवे नग नवी आशा, नवे नग नवी आशा, शोध घेण्याची जब्बर मानशा, शोध घेण्याची जब्बर मानशा. याच शाळेने लावले वळण, याच शाळेने लावले वळण, तर चढू यशाची चढण, तर चढू यशाची चढण. ही शाळा सरस्वतीचे मंदिर आहे. याच मंदिरामध्ये एकत्र अभ्यास केला. सर्व धर्म, स्वभाव, वृक्षप्रेम, पर्यावरण संवर्धन, मोठ्यांचा आदर, स्वच्छता, मी याच शाळेत शिकलो. सहली मॅडमचे मार्गदर्शन खूप, या विविध स्पर्धा या दरम्यान अनेक अनुभव मिळाले आणि अशा प्रकारे माझ्या मॅडमनी मला पुस्तकी ज्ञान तर दिलेच, पण जगावे कसे हेही देखील शिकवले. मला खात्री आहे की या शाळेतून बाहेर पडणार विद्यार्थी नक्कीच या शाळेचा अभिमान असणार. जाता जाता एवढे बोलून जातो की मॅडमसारख्या शिक्षिका मला मिळाल्या हेच माझे भाग्य आहे आणि तुमचा आशीर्वाद आमच्या सर्वांवर असाच राहो हे म्हणणे आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.